मुंबईतील चाळीतून आलेला हिरो विकी कौशल. बॉलिवूड मसाला. बॉलिवूड अभिनेता विकी कौशल नेहमीच भारदस्त अभिनयामुळे चर्चेत राहिला आहे. विकी कौशलचा आज 36वा वाढदिवस आहे. त्याचा जन्म 16 मे 1988 रोजी मुंबईमध्ये झाला आहे. विकी कौशलला त्याच्या सिने कारकिर्दीत उरी the surgical strike सारखा चित्रपट मिळाला आणि त्याचे नशीब पालटले. खरं तर विकी कौशलला या चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. जरीही विकी सध्या लक्झरियस लाईफ जगत असला तरीही त्याने त्याचे बालपण मुंबईतल्या माहीममधील चाळीत घालवले आहे. शिवाय त्याने गरिबीही जवळून पाहिली आहे. विकीच्या वाढदिवशी जाणून घेऊया त्याच्या चाळीतील दिवसांबद्दल. विकीचा जन्म मुंबई नजीकच्या मालाडमध्ये झाला आहे. तो सांगतो की माझ्या आई वडील 10 बाय 10च्या रूममध्ये राहायचे, पण नंतर त्याच्या जन्मानंतर त्यांची परिस्थिती सुधारली असे इथे विकी सांगतो. विकीने त्याचे बालपण खूपच हालाकीच्या परिस्थितीत काढले आहे. खरं तर विकीचे वडील एक प्रसिद्ध ॲक्शन दिग्दर्शक आहेत. श्याम कौशल असे त्यांचे नाव असून त्यांनी बॉलिवूडला अनेक ॲक्शनपट दिलेले आहेत. विकीच्या वडिलांना बॉलिवूडमध्ये यश मिळवण्यापूर्वी अनेक वर्षे आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला होता. एकदा विकीने मुलाखतीत सांगितले होते की इंडस्ट्रीमध्ये काम मिळवण्यासाठी माझ्या वडिलांनी त्यांचं नाव न वापरण्याची मला तंबीच दिली होती. विकीचे शिक्षण इंजिनिअरिंगमध्ये पूर्ण झालेले आहे. त्याचे इतके शिक्षण पूर्ण झाले होते तरीही त्याला अभिनयात रस होता. विकी कौशलने 2012मध्ये गँग्स ऑफ वासेपूर चित्रपटातून सहाय्यक दिग्दर्शक म्हणून बॉलिवूडमध्ये एंट्री घेतली. यानंतर लव साव ते चिकन खुराना या चित्रपटाव्यतिरिक्त विकीने अनेक चित्रपटांमध्ये अभिनेता म्हणून काम केले. पण 2015मध्ये रिलीज झालेल्या मसान चित्रपटामुळे विकीचे कौतुक झाले.
विकीने राझी आणि संजू चित्रपटात साईड रोलचे काम केले होते. पण तरीही त्याच्या अभिनयाचे प्रेक्षकांनी कौतुक केले. अनेक चित्रपटानंतर 2018 मध्ये विकीला उरी the surgical strike चित्रपटाने नवीन ओळख दिली. हा चित्रपट त्याच्यासाठी ब्लॉकबस्टर ठरला. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई केली होती. उरी चित्रपटासाठी विकीला राष्ट्रीय पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले होते. मीडिया रिपोर्टनुसार विकीचे वार्षिक उत्पन्न 38 कोटी इतके आहे. तो एका चित्रपटासाठी जवळपास 3 कोटी रुपये इतके मानधन घेतो. सध्या विकी कौशल छावा चित्रपटामुळे बराच चर्चेत आहे. या पीरियड ड्रामा चित्रपटात विकी छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणार आहे. अलीकडेच चित्रपटाच्या सेटवरील विकीचे छत्रपती संभाजी महाराजांच्या लूकमधील अनेक फोटोज व्हायरल झाले आहे. दरम्यान या चित्रपटाची शूटिंगही झालेली आहे. दिग्दर्शक आनंद तिवारी यांच्या बॅड न्यूज या चित्रपटातही विकी दिसणार आहे. बॅड न्यूज हा एक कॉमेडी ड्रामा चित्रपट आहे. चित्रपटात विकी कौशलशिवाय तृप्ती डिमरी दिसणार आहे. विकीला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. पण त्याला करिअर करता येईल की नाही याची खात्री नव्हती. पदवीनंतर विकी कौशलने अभिनयाचा कोर्स केला. किशोर नमित कपूर यांच्या अभिनय अकादमीमधून कोर्स केल्यानंतर विकीने अभिनयातच करिअर करायचे ठरवले. विकी अनुराग कश्यपला गँग ऑफ वसेपूरमध्ये असिस्ट करत होता. या चित्रपटात काम करणाऱ्या कलाकारांचा अभिनय पाहून विकीला वाटले की आपण थिएटर करावे. त्यानंतर सुमारे 3 ते 4 वर्षे विकीने अनेक ग्रुपबरोबर थिएटर केले. थिएटर केल्यानंतर विकीने ऑडिशन द्यायला सुरुवात केली. त्याला जवळपास 5 वर्षे एकही काम मिळाले नाही. तो रोज सकाळी ऑडिशनसाठी निघायचा आणि निराश होऊन घरी परतायचा.
विकीने 2013मध्ये जुबान चित्रपटासाठी ऑडिशन दिले आणि अनेक वर्षे स्ट्रगल केल्यानंतर त्याला पहिलं काम मिळालं. या चित्रपटाचे दिग्दर्शक मोझेज सिंग यांनी केले होते आणि प्रसिद्ध निर्माते गुनीत मोंगा यांनी निर्मिती केली होती. हा चित्रपट 2015मध्ये प्रदर्शित झाला होता. त्याच वर्षी विकीचा दुसरा चित्रपट मसान आला. या चित्रपटात त्याने दमदार अभिनय केला आहे. लोकांच्या नजरेसमोर आल्यावर त्याला काम मिळू लागले. विकी आजही अनुरागला आपला गुरु मानतो. एका चित्रपटासाठी विकी कोटी रुपये मानधन घेतो. विकी ब्रँड एंडोर्समेंटमधूनही चांगली कमाई करतो. याशिवाय त्याच्याकडे Range Rover, Mercedes Benz GLC, BMW X5 यासारख्या कारचे कलेक्शन आहे. लग्नानंतर विकी पत्नी कतरिना कैफसोबत मुंबईतील अंधेरी भागात असलेल्या ओबेरॉय स्प्रिंग या इमारतीत राहतो. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.